शहापुरात अंगणवाडी सेविकांचा थाळीनाद आक्रोश मोर्चा. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविका 4 डिसेंबर 2023 पासून आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहेत. याच पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील शहापूर व डोळखांब या दोन्ही प्रकल्पातील संपावर असलेल्या अंगणवाडी सेविकांना कामावर कमी करण्याच्या धमकी वजा नोटिसा प्रकल्प कार्यालयाकडून बजावण्यात आल्याने संतप्त झालेल्या शेकडो अंगणवाडी कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली 8 जानेवारी रोजी शहापूर पंचायत समितीच्या प्रांगणात आक्रोश मोर्चा काढला होता. यावेळी संतप्त अंगणवाडी सेविकांनी शासनाने बजावलेल्या नोटिसा फाडून धुडकावल्या, तर अंगणवाडी सेविकांना देखील शासकीय सेवेत सामावून घेण्याची एकमुखी मागणी केली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेत वर्षानुवर्षे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या वेतनात वाढ देण्यात यावी, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ग्रॅच्युइटी रक्कम व पेन्शन देणे, विविध योजनांच्या कामासाठी मोबाईल पुरवणे, TA DA व आहाराचे थकीत बिले अदा करावी, विविध योजना लाभार्थ्यांच्यात वाढ करावी, यासारख्या मागण्यांसाठी देशाच्या राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार अंगणवाडी सेविका 4 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपावर गेल्या आहेत. अंगणवाडी सेविकांना दिलेल्या बेकायदेशीर नोटिसांची होळी करण्यासाठी आणि प्रकल्प कार्यालयात अंतर्गत करण्यात आलेल्या कारवाईचा निषेध करण्यासाठी शेकडो अंगणवाडी कार्यकर्त्यांनी शहापूर पंचायत समितीवर धडक देऊन शासनाच्या जुलमी कारवाईचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केला. या थाळीनाद आक्रोश मोर्चात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ राज्य सरचिटणीस बृजपाल सिंह, राज्य संघटक सचिव भगवान दवणे, राज्य उपाध्यक्ष अपर्णा पानसरे, बीट प्रमुख कविता धुमाळ, कविता छंदे, पुष्पा विशे, रोहिणी माई, सुनीता हरड, भाग्यश्री देसले, ज्योती वाडविंदे, मुक्ता निपुर्ते, छाया म्हस्कर, कल्पना भडांगे, कुंदा निमसे, नंदा पानसरे, अर्चना भेरे, शीतल पानसरे, सुशीला विशे यांच्यासह शेकडो अंगणवाडी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर, हा जो आज संप पुकारला आहे अंगणवाडी सेविकांनी, हा काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगाल?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, त्यांना जगण्या इतकं मानधनवाढ द्या, त्यांना मिळणाऱ्या मानधनाच्या 50% पेन्शन द्या आणि त्यांना कामासाठी चांगल्या प्रतीचा मोबाईल द्या, लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार द्या. या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. हा संप आमचा 4 डिसेंबरपासून सुरू आहे. 4 डिसेंबरपासून आम्ही संप आंदोलन करून जेलभरो करून सुद्धा सरकार आणि प्रशासनाचं लक्ष आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही 3 जानेवारीला सावित्रीबाईच्या लेखी सर्व आझाद मैदानामध्ये जमलो, परंतु आम्हाला त्या दिवशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेऊ शकले सुद्धा नाही. म्हणून आम्ही 4 तारखेला तिथे पूर्ण दिवसभर आणि 3 तारखेची रात्रभर आम्ही तिथे बसून राहिलो. मात्र भेट घडली, पण भेट घडून ते आम्हाला मानधनवाढ देण्याच्या तयारीत नाहीत. पेन्शनचा प्रश्न सोडवू आणि ग्रॅज्युएटचा प्रश्न सोडवू असे आश्वासनं देतात, मात्र ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं हा संप पुढे चालूच राहील आणि यापुढे कितीही कारवाई केली तर संप चालूच राहणार आहे. वेळ आली तर आता निवडणुका समोर आली, त्या निवडणुकामध्ये आम्ही कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही. आम्ही मतदानावर बहिष्कार करणार आहे. कारण आता अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचारी, गटप्रवर्तक आशा कर्मचारी यांचा सुद्धा संप 12 तारखेपासून आहे आणि 12 तारखेपासून महिला बाल विकास विभाग आणि आरोग्य विभाग येथे काम करणारे कर्मचारी जर संपवत असेल तर दोन्ही विभाग ठप्प होतील आणि मग यांना झळ पोचेल. आणि मग आम्ही एक विचार करतो की अंगणवाडी कर्मचाऱ्यांची वारी मुख्यमंत्र्याच्या दारी हे आम्ही नियोजन करतो. दुसरं, गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांची वारी मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाच्या दारी असं आम्ही विचार करून आम्ही शहापूरवरून आम्ही तो नियोजन करण्याचा प्रयत्न आहे आणि तो नियोजन मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत आम्ही घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही पूर्णपणे निर्धार केलेला आहे.